बालगोपाळ, पालक आणि विविध क्षेत्रातील मान्यवरांच्या उपस्थितीत pimpalgaon Baswant येथील अचिवर्स युनिव्हर्सल स्कूल आणि ज्युनियर कॉलेजमध्ये भारताचा 75वा प्रजासत्ताक दिन व बक्षीस वितरण सोहळा दिमाखात पार पडला. ध्वजावंदन वारेकर गुरुजी यांच्या हस्ते करण्यात आलं. याप्रसंगी शाळेच्या विद्यार्थ्यांनी देशभक्तीपर गीते, डान्स, भाषण, कराटे व ड्रिल सादर करून उपस्थित पालक व मान्यवरांची प्रशंसा मिळवली. डिसेंबरमध्ये घेण्यात आलेल्या विविध खेळ स्पर्धांच्या विजेत्या खेळाडू व संघाचे ट्रॉफी व सर्टिफिकेट देऊन यावेळी सत्कार करण्यात आला. क्रिकेट खेळात पाचवी वर्गाला तर बास्केटबॉलमध्ये विजयी सह्याद्री संघाचा प्रमुख अतिथींच्या हस्ते सत्कारही करण्यात आला. मयंक कोरडे तिसरीच्या विद्यार्थ्याला मॅन ऑफ the match, Vishwajna खोडेला best sports girl आणि विवान पाठे याला बेस्ट स्पोर्ट्स बॉय म्हणून पुरस्कार मिळाले. अध्यात्म व वास्तुशास्त्र या विषयातील विख्यात वारेकर गुरुजी, महाराष्ट्र शासनाचे अनुदान प्राप्त वेदनेचे काटे या काव्यपुस्तकाचे कवी सोमनाथ पगार व पालखेड स्थित दिव्यांग शेतकरी जोडपं पांडुरंग गुंजाळ व सविता गुंजाळ या प्रसंगी अतिथी म्हणून उपस्थित होते. वारेकर गुरुजी यांनी राज्यघटना व तिचं महत्त्व याबद्दल यावेळी माहिती दिली. सोमनाथ पगार यांनी राज्यघटनेवर आधारित कविता सादर केली. दिव्यांग शेतकरी पांडुरंग गुंजाळ यांनी शेती करताना आलेल्या अडचणी कशा दूर केल्या यासंबंधित आपला अनुभव सांगून उपस्थितांची मनं जिंकली. कार्यक्रमाच्या यशस्वीततेसाठी श्री संकल्पना फाउंडेशनचे चेअरमन गणेश खोडे, सेक्रेटरी सोनाली खोडे, संचालक योगेश विधाते, मुख्य कार्यकारी अधिकारी प्रीतम पाठे यांचं मोलाचं मार्गदर्शन लाभलं. प्राचार्य रेश्मा पाठे यांनी मन आकर्षित करणारं सूत्रसंचलन करून या कार्यक्रमाची शोभा वाढवली. Baswant NH-3 Digital, Pimpalgaon.